तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नवीन ब्लॉग म्हणजे हा आजचा आपल्या दिव एका दिवसातला तिसरा ब्लॉग आहे. एक आहे तो म्हणजे वसईचा महाराजा, एक आहे तो वसईचा विघ्नहर्ता, एक आहे तो वसईचा राजा. मी एकसाथ सगळे करणार होता, पण खूप मोठे मोठे ब्लॉग झाले, ह्यांचे आगमन पण खूप चांगलं चांगलं झालं, म्हणून मी विचार केला की प्रायव्हेट प्रायव्हेट म्हणजे वेगवेगळंच टाकूया. तर आता आम्ही रात्रीचे साडेदहा वाजता आहेत, सा रात्री साडेदहा वाजता वसईचा राजा येतो आहे. तर काही की तो लवकर येणार होता, पण तो लेट झाला आहे. तर मगाशी कॉल केला तर स्टेशनला होता. आता आम्ही निघाले तिकडे, सगळं बँजो बिंजो चालू झालेलं आहे. तर आता आपण हे ब्लॉग कंटिन्यू करूया. चला पुढे जाऊन तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, इथे बँजो वाजतोय, तिथे गोविंदा पथक आहे. मित्रांनो, अजून गणपती नाही आला, तर आपण तोपर्यंत बँजो बघूया. तुम्हाला मी बँजो दाखवतो, चला. चल या साईडला. मित्रांनो, कॉल केलेला, तो बोलला का डेपोत आलाय, तर आम्ही तिकडेच चाललोय. आम्ही तिकडे बँजो बघायला थांबलेले, तोपर्यंत तो बोलला का डेपोत आलाय, तर आपण जाऊया. म्हणजे पारनाक्यावर वाजवत आहेत, तर मंडपाच्या बाजूलाच बरोबर राजाच्या. तर आपण डेपोत चाललोय, मग तिकडे बघूया आणि तिकडून त्याच्या राजासोबतच येऊया. चला लोग, अपना वसई का राजा आ गया है, अभी तुम लोग को हम दिखाते हैं. चलो चलो फटाफट. लेट उशीर तर झालाय, तरी पण आलाय, त्याला महत्व आहे. चला आम्ही तुम्हाला दाखवतो त्या राजाची बॅक साईड, आणि मी तुम्हाला फ्रंट साईड दाखवतो. वेट.
आपण मग जॅकेट घातलं तिकडे.
मोरया. तर मित्रांनो, यावर्षी वसईचा राजा उंच आहे. मागच्या वर्षी थोडा हाईटने कमी होता, ह्या वर्षी उंच आहे. लालबागचा राजा जसा आपला वसईचा राजा आहे हा. सगळी छोटी पोरं बघा कशी बसले. ओ वरती कर.
तर मित्रांनो, चला आता पुढे ब्रह्मांड नायक आहे तिकडे, ते आता तुम्हाला दाखवेन डायरेक्ट. तू काय एकटा झालाय काय? तू काय एकटा झालाय काय?
काय?
अरे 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 अरे. तर हा वसईचा राजाचा मंडप आहे. स्टोरी बघितली नाही का? परलचं ते सगळे पिलर दिसत होते. पिलर तिकडे एकच कलर मारलेले आहेत तिकडे. थोडं टेन्शन आहे का वरती यायचं?
पण कॅमेरा भारी आहे.
अम्मा. जय.
मोरया मोरया. तर मित्रांनो, तुम्ही आजचा आपला तिसरा ब्लॉग बघितला. एका दिवसात तीन तीन ब्लॉग आपण केलेले आहेत. तर हा आपला वसईचा राजा होता, थोडा लेट आला, पण एकदम ह्या वर्षीचा भारीतला होता, उंच होता. मागच्या वर्षी थोडासा हाईटने कमी होता, ह्या वर्षी उंच होता. तर आता हा आपला ब्लॉग इथेच एंड होतो. तुम्ही बघितला पण ब्रह्मांड नायकने केवढं भारी वाजवलं. ब्रह्मांड नायक आणि चार थराची सलामी, पहिले पाच थराची सलामी दिली ती, तर काय आपल्याला समजलंच नाही कधी दिली ती, परत चार थराची सलामी दिली. तर आता आपला आजचा ब्लॉग इथेच एंड होतोय. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.